तुम्हाला माहीतच असेल, पुण्यातील गणेशोत्सव हा जगभर प्रसिद्ध आहे. पण या गणेशोत्सवाला खरी ओळख मिळते ती पाच मानाच्या गणपतींमुळे. पहिला मानाचा गणपती कसबा गणपती. सगळ्यात आधी ज्याचा गजर होतो तो म्हणजे कसबा गणपती, म्हणजेच पुण्याचं ग्रामदैवत. राजमाता जिजाबाईंनी आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या गणपतीची स्थापना केली होती. पुण्यातील दुसरा मानाचा गणपती म्हणजे तांबडी जोगेश्वरी. अठराशे त्र्याऐंशी साली भाऊ बेंद्रे यांनी ह्या मंडळाची स्थापना केली होती. सगळ्यात जुनं आणि शिस्तप्रिय मंडळ म्हणून हे प्रसिद्ध आहे. पारंपरिक सजावट, भक्तिभाव आणि शिस्तप्रिय आयोजन ही ह्या मंडळाची ओळख आहे. पुण्यातील तिसरा मानाचा गणपती म्हणजे गुरुजी तालीम गणपती. अठराशे सत्याऐंशी मध्ये ह्या गणपतीची स्थापना झाली होती. हिंदू मुस्लिम एकतेचं आणि मैत्रीचं प्रतीक म्हणून या गणपतीची ओळख आहे. पुण्याच्या लोकजीवनात ह्याला खास महत्व आहे. पुण्यातील चौथा मानाचा गणपती म्हणजे तुळशीबाग गणपती. एकोणीसशे एक मध्ये स्थापन झालेली ही भव्य मूर्ती त्या काळातली सगळ्यात मोठी मूर्ती म्हणून प्रसिद्ध होती. आजही तुळशीबाग गणपती त्याच्या भव्य सजावटीसाठी आणि आकर्षक मिरवणुकीसाठी प्रसिद्ध आहे. पुण्यातील पाचवा मानाचा गणपती म्हणजे केसरीवाडा गणपती. लोकमान्य टिळकांनी इथूनच गणेशोत्सवाची परंपरा सुरू केली. हा गणपती धार्मिकदृष्ट्या आणि ऐतिहासिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो. तर मित्रांनो, हे होते पुण्याचे पाच मानाचे गणपती. अशा नवनवीन व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.